Tiwasa तालुक्यात येणाऱ्या बावीस गावकऱ्यांकरिता कार्यान्वित करण्यात आलेल्या गुरुकुंज उपसा सिंचन योजनेला सुरुवातीला समस्यांचा सामना करावा लागत आहे. आधी विद्युत साहित्यांची चोरी झाली होती, तर ते पूर्ववत करण्यात येताच आता लिफ्ट एरियाची पाईपलाईन फुटल्याचे समोर आले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या बांधावर पाणी पोहोचण्यासाठी मोठी अडचण निर्माण होत असल्याने शेतकऱ्यांनी युवा काँग्रेसच्या नेतृत्वात या गुरुकुंज उपसा सिंचन योजनेच्या प्रकल्पस्थळी ठिय्या आंदोलन केले. गुरुकुंज उपसा सिंचन विभागाच्या गलथान कारभारामुळे या सिंचन योजनेची मुख्य पाईपलाईन जाणून बुजून फोडल्याचा आरोप यावेळी आंदोलकांनी केला. जलसंपदा विभागाच्या अनागोंदी कारभारामुळे गुरुकुंज उपसा सिंचन प्रकल्पावर विद्युत रोहित्र फोडून लाखो रुपयांचे साहित्य लंपास झाले होते. त्यावेळी शेतकऱ्यांनी काँग्रेसच्या नेतृत्वात भजन आंदोलन करून यंत्रणेला घाम फोडला होता. आता उपसा सिंचन योजनेच्या मुख्य पाईपलाईनचा पाईप फुटल्याने पाणी वाटपात अडचण निर्माण झाली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा शेतकऱ्यांना पाण्यासाठी प्रतीक्षा करावी लागणार आहे. एकीकडे गुरुकुंज उपसा सिंचन योजनेची पाईपलाईन फुटणे व दुसरीकडे काँग्रेस कार्यकर्त्यांचे आंदोलन, यावर आता गुरुकुंज उपसा सिंचन कोणते कार्य करते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. रामचंद्र मुंदाने, Vidarbha news, Tiwasa.